खूप मस्त झाली आहे सखींनो. आता ही सर्व आईस्क्रीम मी संपवून टाकतो.
जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. आंबा आणि उन्हाळ्याची मजा घेण्यासाठी खास आपण असा थंडगार पदार्थ करणार आहोत. तर चला सखीनो, आज आपण आंबे आणलेले आहेत, तर आंब्याचं मस्तपैकी आईस्क्रीम करूया. तर आपण बघूया साहित्य. बदाम घेतलेले आहेत, काजू, आता जे आपल्या आवडीनुसार आहे, मी 100-100 ग्रॅम घेतलेले आहेत, 50 ग्रॅम मी पिस्ता घेतलेला आहे. ही आहे मिल्क पावडर, दुधाची पावडर आहे, साखर आणि दुधावरची आपण मलाई काढतो की नाही ती मलाई, मँगो आंबा घेतलेला आहे आणि दूध घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण सामान आईस्क्रीम करण्यासाठी घेतलेलं आहे. तर ती कशी करायची ती बघूया. तर हे दूध आहे की नाही, सगळ्यात पहिल्यांदा आपण दूध तापायला ठेवूया. आता हे दूध आहे ना आपण अर्ध होईपर्यंत आटून घेऊया. आपण आटवताना काय करायचं, मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, कारण का जेव्हा घट्ट व्हायला लागतं ना दूध त्यावेळेस ते लागू शकतं खाली, पण आपण असं हलवत राहायचं. तर आपण आटून घेऊया. दूध आटतंय ना आपलं, तोपर्यंत काय करूया आपण याचे बारीक तुकडे करून घेऊया. हे काजू, बदाम आणि पिस्ता छानस असं हे बघा, असे मस्त बारीक तुकडे झालेले आहेत, आहे की नाही. आणि जर तुम्हाला आणखीन बारीक हवं असेल तर आपण परत त्याच्यात टाकून परत फिरून घेऊ शकतो त्याला. हे बघा, आपलं दूध छानपैकी तापलेलं आहे. अजून थोडंसं आपल्याला गरम करायला, पण हे बघा मलाई कशी सुटत चालली त्याला, आहे की नाही. हे बघा, दूध मस्तपैकी आपलं आटून झालेलं आहे आणि किती घट्ट झाले बघा, आणि मलाई पण सुटले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण आता आपली मिल्क पावडर आहे ती घालून घेऊया. दुधाची पावडर आणि त्याच्या गुठळ्या होतात, मग आपण काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं त्याच्यामध्ये आणि याला चांगलं असं हलवून घ्यायचं. एक पेस्ट होते तयार आणि मग नंतर ह्याच्यात घालून घ्यायचं. या दुधाच्या पावडरमुळे दोन गोष्टी होतात, एक तर थोडासा गोडवा येतो आणि दूध घट्ट व्हायला लागतं, आणखीन चव पण वाढते त्याच्याने.
त्याच्यातच आपण चवीनुसार साखर घालणार आहोत. आता आंबा गोड असतो, दुधाची पावडर गोड असते, मग थोडीशी आपण साखर घालणार आहोत. आता जी जितकी आपल्याला आवड असेल, गोडवा हवा असेल त्याप्रमाणे, आणि थोडीशी साखर आपण विरघळून द्या. तुम्ही पिठी साखर पण ह्याच्यात घालू शकता, ती पण अशी छान विरघळून जाते. आपली साखर पण वितळलेली आहे, मिल्क पावडर पण वितळलेली आहे आणि बघा मस्त घट्ट आणि मलाई सुटत चालली. त्याच्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट घालणार आहोत आणि एक उकळी येऊन देऊया. एकदम मस्त घट्ट अशी बघा मलाई झाली. आता मलाई असते की नाही आपली दुधाची शाईवरची, आपल्याकडे दुधाची शाई नसेल तर फ्रेश क्रीम मिळते की नाही ती घातली तरी चालते, कारण ते पण एक मलाईचंच काम करतं. आता आपण थोडंसं ड्रायफ्रूट आहेत ना ते थोडेसे उकळून घेऊया याच्यामध्ये आणि सगळ्यात शेवटी मलाई टाकायची. का माहितीये का, कारण मलाईला कसं तूप सुटतं मग, म्हणून आपण सगळ्यात शेवटी मलाई बघ ती घट्टपणा आलेला आहे. आता ही मलाई आहे तर आपण सगळ्यात शेवटी मलाई घालतो. मलाई 2 मिनिटांमध्ये त्याच्यात वितळल्या जाते आणि इतकी सुंदर लागतं हे बघा, लगेच वितळलं की नाही त्याच्यामध्ये. एक 2 मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. आपली मस्तपैकी आईस्क्रीम एक तयार झालेली आहे. आता याला आपण थंड करायला ठेवूया. आता हे बघा एवढं घट्ट झालेलं आहे, जवळजवळ 1 लिटर दूध होतं त्याचा अर्ध्या लिटरपेक्षा पण कमी झालेलं आहे आणि एकदम घट्ट झाले. आतून थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार ते. तर आपण थोडंसं थंड करायला ठेवूया. आता थंड झाल्यानंतर आपण मँगो आईस्क्रीम करायला घेऊया. हे आपलं मिश्रण आता सगळं थंड झालंय बघा, मावासारखं झालंय की नाही मस्तपैकी आईस्क्रीम आपली. आता हे थंड झालेलं आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. किती घट्ट आहे बघा. मँगो मध्ये आईस्क्रीम भरून घेऊया. हा वरचा कट आहे की नाही असा कट मारून घ्यायचा, हळूच गोल गोल फिरवत काढायचं. हे बघा असा कट निघतो. आता आपल्याला कुई काढायची याच्यामधून. तो कुई कशी काढायची, बाजूने असं एकदम कोई असते ना आपली, तो कोईच्या बाजूने असं असं कापायचं. जितका आपल्याला आंबा त्याच्यात घेता येईल तेवढ्या हिशोबाने आपण कापायचा, तर आपल्याला त्याच्यातला आंबा मिळायला पाहिजे. हे बघा आपण असं आहे ना पूर्ण काढून घेतलेली आहे. तर आता ह्या चिमटीने पकडायचं आणि मस्त अशी कोय काढून घ्यायची, आहे की नाही याच्या आतमध्ये आंबा. आता आपण याच्यामध्ये आपण केलेली आईस्क्रीम भरूया.
आणि थोडेसे असे ड्रायफ्रूट वरतून टाकूया, थोडासा चमचा. आणि ही कॅप आहे ती कॅप अशी लावूया. आता ही ठेवायची कशी, कारण याच्यामध्ये आहे लिक्विड. एखादा ग्लास घ्यायचा नाही तर कप घ्यायचा, त्याच्यामध्ये अशी ठेवून द्यायची. आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. आपण असे सर्व बनवून घेऊया. आता आपण सुरीने कसं काढायचं ते बघितलं, आता आपण चमच्याने कसं काढायचं ते बघूया. हे चमचा आहे ना, फक्त असं घुसवायचं आतमध्ये, कोई असते की नाही त्याच्या तिथपर्यंत दोन्ही साईडने पहिला करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण असं असं केलं की नाही तर कोई बरोबर निघते त्याच्यातली. आणि मग ही अशी खेचून काढायची आणि बाजूला ठेवायची आणि याच्यामध्ये ही आईस्क्रीम भरायची. त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. आणि कॅप आहे ती बंद करून टाकायची आणि कपमध्ये ठेवून द्यायची. आता ही आईस्क्रीम आपण आता फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत आणि उद्या आपण ह्याला खाणार आहोत, कारण ह्याला सेट व्हायला वेळ लागतो. आता आपण हे सर्व सेट होईल, आपण आता एक 4-5 तासानंतर बघूया.
तर आता आपली आईस्क्रीम तयार झाली की नाही आपण बघूया. चला फ्रीजमध्ये.
तर सखींनो बघा, याच्यामध्ये आपण आंबा ठेवलेला होता, म्हणजे आपली आंब्याची आईस्क्रीम ते आपण काढूया. अशी लगेच निघते. जर नाही निघाली तर काय करायचं, पाणी घ्यायचं टोपामध्ये, त्याच्यामध्ये असं ठेवायचं एक 2 मिनिटं, म्हणजे हा भाग जो आहे ना, जे बर्फ आतमध्ये झालेला असेल तो वितळला जातो. आणि 2 मिनिटं ठेवल्यानंतर अशी काढून घ्यायची. एकदम सोपी आणि छान आयडिया आहे, पण शक्यतो असे निघतातच, आहे की नाही. तर आता आंबा आहे बरोबर, आता आपण पिलरच्या साहाय्याने वरची साल काढायची, एकदम पातळ याच्याने साल निघते.
हे पूर्णपणे आपली आंब्याची साल काढून झाली. आता आपण याचे स्लाइस करूया. तर बघा, आपण वरती कॅप लावलेली की नाही, ती आपण काढून घेऊया आंब्याची. लगेचच निघते अशी छान, आहे की नाही. आणि त्याच्याच मध्ये आपण जो सगळं आईस्क्रीम केलेली होती आपण ती भरलेली आहे, आपण कापून बघूया. आता आपण आर्यनला विचारूया, खा. कसे झाले?
लय खूप खूप मस्त झाली आहे सगळी. आता ही सर्व आईस्क्रीम मी संपवून टाकतो.
तर सखीन आपण उन्हाळा आणि आंब्याच्या पदार्थांची सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीज मधला आपण मँगो आईस्क्रीमचा पदार्थ केलेला आहे आज. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि अजून असेच पदार्थ जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.